अपेक्षा आहे.
त्या- त्याचा आढळराव
दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलं, दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्ही स्वीकारताय का?
अहो, मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेल ना. आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी कायमच एक आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील. राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईल त्यांच्या काय.
पण आढळराव आढळराव पण आता टीका करतायत तुमच्यावरती.
असं म्हणणं आहे की वळसे पाटील वळसे पाटील आणि त्यांचं वळसे
हां,
आढळराव पाटील पण
पाटील.
कोण कोण टीका करतंय?
आढळराव पाटील पण टीका करतायत आता की.
ती एक म्हण आहे, बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.